शिवतीर्थावर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्यात अडीच तास राजकीय खलबत. ठाकरे बंधूंच्या युतीची घोषणा, दसरा मेळाव्यात होण्याची शक्यता. महापालिका निवडणुकीवरही दोघांमध्ये चर्चा झाल्याची माहिती. राज ठाकरेंच्या मातोश्रींना भेटण्यासाठी उद्धव ठाकरे शिवतीर्थावर. ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांची राज उद्धव भेटीवर प्रतिक्रिया. ठाकरे बंधू राजकीयदृष्ट्या एकत्र आले तरी त्यांना शुभेच्छाच, भाजप नेत्यांची प्रतिक्रिया. तर दोन्ही पक्ष एकत्र आल्यानंतर काय घडू शकतं हे महाराष्ट्र पाहिल्याशिवाय राहणार नाही, मनसे नेते युतीविषयी सकारात्मक. ठाकरेंच्या शिवसेनेला शिवाजी पार्कमध्ये दसरा मेळावा घेण्यासाठी मुंबई महापालिकेची परवानगी. दोन ऑक्टोबरला ठाकरेंच्या शिवसेनेचा शिवाजी पार्कात दसरा मेळावा. ठाण्यात सत्ता आणायची असेल तर रावणाच्या अहंकाराचं दहन करावं लागेल, गणेश नाईकांच्या वक्तव्यानं महायुतीतील धुसफूस चव्हाट्यावर. ठाण्यात महायुतीचाच महापौर बसेल, श्रीकांत शिंदेंना विश्वास. ओबीसी आरक्षण उपसमितीच्या बैठकीमध्ये मंत्री छगन भुजबळ आक्रमक. सरकारनं काढलेल्या जी आर मधल्या मराठा शब्दावर भुजबळांचा आक्षेप. बैठकीनंतर माध्यमांशी न बोलताच भुजबळ Nashik कडे रवाना. छगन भुजबळ आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा एकाच विमानातनं प्रवास. भुजबळांच्या नाराजीनंतर दोघं एकाच मंचावर. हैदराबाद गॅजेट पाठोपाठ सातारा गॅजेटसाठी सरकारकडनं हालचाली. सातारा गॅजेटचा अभ्यास करून अहवाल सादर करण्याचे निर्देश. मराठा आरक्षण उपसमितीच्या बैठकीमध्ये Pune विभागीय आयुक्तांना आदेश. गुणरत्न सदावर्तेंनी घेतली ओबीसी उपसमिती अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेंची भेट. विखे पाटील गृह खातं हातात असल्यासारखं वागतात, जरांगेंना जेलची हवा दाखवावी लागणार, सदावर्तेंचा हल्लाबोल. बंजारा समाजाला हैदराबाद गॅजेटियरनुसार एस टी प्रवर्गामध्ये सामील करा. एस टी आरक्षणाच्या मागणीसाठी बंजारा समाज आक्रमक. मागण्या मान्य न झाल्यास आत्मदहन आंदोलन करण्याचा इशारा. विरोधकांना स्वतःची मतं सुद्धा राखता आली नाहीत. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीवरनं फडणवीसांचा टोला. ज्यांच्या हातात सत्ता त्यांना केवळ दहा मतं फोडता आली, राऊतांचं उत्तर. जनसुरक्षा कायद्याविरोधात महाविकास आघाडी रस्त्यावर. ठाकरेंची शिवसेना, शरद पवारांची राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे राज्यव्यापी मोर्चे. जनसुरक्षा कायद्याला कडाडून विरोध.
महिला I P S अधिकारी दमदाटी प्रकरणात रोहित पवारांकडनं अजित पवारांची पाठराखण, राजकीय स्कोअर सेट करण्यासाठी विनाकारण दादांची बदनामी, रोहित पवारांचा आरोप. तर युगेंद्र पवार आणि सुप्रिया सुळेंची मात्र अजित पवारांवर टीका. मालेगाव बोगस शिक्षक भरती घोटाळ्यामध्ये धडाकेबाज कारवाई, आर्थिक गुन्हे शाखेकडनं शिक्षण अधिकाऱ्यांसह तिघांना अटक, सर्व अधिकाऱ्यांना तेरा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. संतोष देशमुख हत्या प्रकरणाची पुढची सुनावणी चोवीस सप्टेंबरला होणार. सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, जयराम चाटे, महेश केदार आणि प्रतीक घुले यांच्या दोषमुक्तीच्या अर्जावर युक्तिवाद. सोलापुरात नर्तिकेच्या नादानं माजी उपसरपंचाच्या डोक्यात गोळी झाडून घेऊन आत्महत्या. अनैतिक प्रेमसंबंधांतील वादानंतर प्रेयसीच्या घरासमोरच संपवला जीव. नर्तिका पूजा गायकवाडला तीन दिवसांची पोलीस कोठडी. समृद्धी महामार्गावरती संभाजीनगरचे सावंगी इंटरचेंज ते जांभळा इंटरचेंजमध्ये रस्त्यावर खिळे, अनेक गाड्यांचे टायर पंक्चर, तर दुरुस्तीच्या कामासाठी ठोकले होते खिळे. समृद्धी महामार्गाच्या अभियंत्यांची माहिती. बारा सप्टेंबरला देशाचे नवे उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन यांचा शपथविधी. राष्ट्रपती भवनामध्ये सकाळी दहा वाजता राष्ट्रपती देणार शपथ. सत्ताधारी एन डी एच्या प्रमुख नेत्यांना शपथविधीचं आमंत्रण. दोन दिवसांच्या हिंसाचारानंतर नेपाळ लष्कराच्या ताब्यात मंत्र्यांची घरं, पक्ष कार्यालयांसह संसद आणि राष्ट्रपती भवनाची राखरांगोळी. हिंसाचारात आतापर्यंत तेवीस जणांचा मृत्यू. नेपाळच्या पंतप्रधानपदासाठी सुशीला कार्की यांच्या नावाला जेन झीची पसंती. कार्की या नेपाळ सर्वोच्च न्यायालयाच्या पहिल्या महिला सरन्यायाधीश, काशी हिंदू विद्यापीठाच्या माजी विद्यार्थिनी असल्यानं भारत नेपाळ संबंधांना नवी दिशा मिळण्याची शक्यता. नेपाळनंतर फ्रान्समध्ये सुद्धा जोरदार निदर्शनं. माजी पंतप्रधान फ्रान्सवा बायरो यांच्या निर्णयाविरोधात आंदोलनं. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी ऐंशी हजार पोलीस तैनात. एकट्या पॅरिसमध्येच दोनशेहून अधिक लोकांना अटक.